नमस्कार, Vaisas kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण तांदळाचं पीठ आणि भाजक्या डाळे याची खमंग आणि कुरकुरीत अशी चकली बनवणार आहोत. तर त्यासाठी एक वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, 3 वाट्या तांदळाचं पीठ, तीळ 2 चमचे, धना जिरा पावडर 2 चमचे, लाल मिरची पावडर 1 चमचा, मीठ चवीनुसार, हिंग थोडासा, ओवा 1 चमचा. ही डाळ मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची. ही डाळ कडक आहे त्याच्यामुळे मी बारीक करून घेते. आणि जर तुमची डाळ सादळलेली असेल तर कढईत कमी गॅसवर थोडीशी भाजून घ्यायची आणि थंड झाल्यानंतर बारीक करून घ्यायची. बघा लगेच हे बारीक होते मिक्सरवर. हे आता आपण चाळणीने चाळून घेऊया. कडक डाळ किंवा वरचं टरफल असतं ते काढून घ्यायचं. तांदळाचं पीठ ह्यात 3 वाट्या घ्यायचं. ओवा आहे तो थोडासा चोळून घ्यायचा म्हणजे वास चांगला येतो. ह्यात तुम्हाला हळद टाकायची असली तरी पण तुम्ही टाकू शकता. हे सगळे मसाले आता आपण पिठात टाकून घेऊया आणि चांगले पिठात मिक्स करून घ्यायचे. तांदूळ स्वच्छ धुवून सावलीतच वाळवून गिरणीतून दळून आणलेले आहेत. तुम्ही रेडीमेड पीठ म्हटलं तरी पण वापरू शकता. मसाले चांगले मिक्स झालेले आहेत. आता ह्यात आपण अर्धे वाटी गरम करून घेतलेलं तेल टाकायचं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं पाहिजे बघा. आणि सुरुवातीला असं उलथन्याने मिक्स करायचं. थोडंसं थंड झाल्यानंतर हे सगळं आपण आता हाताने चोळून घेऊया. तेल सगळ्या पिठाला चांगलं लागलं पाहिजे. बघा चांगला मुटका झालेला आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. तर पीठ मळताना गरम पाणी करून घ्यायचं आणि पीठ मळायचं. एकदमच पाणी नाही ओतायचं, असं थोडं थोडं करून पाणी टाकायचं आणि पीठ मळून घ्यायचं. सुरुवातीला हाताला चटके बसतात त्याच्यामुळं उलटण्यानेच अगोदर हलवायचं. आणि थोडंसं थंड झाल्यानंतर आपण आता हे हाताने मळून घेऊया. हे पीठ मळताना चांगलं मळून घ्यायचं बघा, एकदम मऊ मळलं पाहिजे म्हणजे चकली चांगली होते. आणि पाणी गरमच वापरायचं, थंड वापरायचं नाही. आपण भाकरीला जसं पीठ मळतो ना तसंच घट्ट मळायचं आहे. जर पीठ पातळ झालं तर चकलीला काटे पडत नाहीत आणि मऊ पडते आणि चकली तेलकट पण होते जास्त, म्हणून पीठ असं घट्ट मळून घ्यायचं आहे बघा चांगलं. आणि पीठ एकदम मऊ झालेलं आहे. 5 ते 10 मिनटं पीठ आता हे भिजून द्यायचं.
हे पीठ आपण आता सोऱ्यात भरून घेऊया. भाजणीच्या चकलीपेक्षा ही चकली करायला अतिशय सोपे आहे आणि हे प्रमाण जर वापरलं तर चकली अजिबात बिघडत नाही, खूप छान होते. चिपळीची जी काटेरी बाजू असते ना, ती अशी बाहेरच्या बाजूला लावायची, म्हणजे काटे चांगले येतात. ह्या चकल्या आता पोळपाटावर सोडून घेऊ. चकली सोडताना असं मध्ये अंतर ठेवायचं नाही आणि शेवटचं जे टोकं असतं ना असं चांगलं जुळवून घ्यायचं. अशाच प्रकारे चकल्या सोडून घ्यायच्या. तेल चांगलं गरम झालं की आपण आता ह्या तेलात चकल्या सोडून घेऊया. आणि तेलात टाकल्यानंतर लगेच चकल्या हलवायचे नाही, नाहीतर चकल्या तुटतात. तेलाचे बुडबुडे कमी झाले की दुसऱ्या बाजूने ही चकली पलटून घ्यायची. दुसऱ्या बाजूने तळली की अशी आपण चकली आता हे काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण राहिलेल्या सगळ्या चकल्या तळून घेऊया. बघा चकलीला काटे पण किती छान पडलेले आहेत आणि अजिबात तुकडे झालेले नाहीत. अशाच प्रकारे सगळ्या चकल्या तळून घेऊया. ह्या चकल्या संपेपर्यंत एकदम कुरकुरीत राहतात आणि खायला अतिशय खमंग लागते. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चकली थंड झाल्यानंतर बघा किती एकदम कुरकुरीत झालेली आहे, अजिबात तेलकट झालेली नाही आणि आतून एकदम पोकळ झालेली आहे. अशाच प्रकारे तुम्ही पण चकल्या करा आणि कशा झाल्या ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.